खाजगी आस्थापनामध्ये काम करून सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तींना केंद्र शासनानं किमान 7,500 रुपये दरमहा पेन्शन द्यावी, यासह अन्य मागण्यांसाठी देशातील 27 राज्यांमधील सेवानिवृत्तांनी दिल्लीमध्ये 2 दिवसीय आंदोलन केलं. ईपीएस पेन्शन राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाला खासदार शाहू महाराज यांच्यासह 24 खासदारांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आणि सेवानिवृत्तांच्या प्रश्नासाठी संसदेच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन करू असा निर्णय खासदारांनी आंदोलनस्थळी जाहीर केला.
कमांडर अशोक राऊत यांच्या राष्ट्रीय अध्यक्षतेखाली देशातील 27 राज्यांमध्ये कार्यरत असलेल्या ईपीएस राष्ट्रीय संघर्ष समितीनं पेन्शनच्या मागणीसाठी वारंवार आंदोलन केलंय. मात्र केंद्र शासनानं या मागण्यांबाबत कार्यवाही केली नसल्यानं देशभरातील सेवानिवृत्तांनी दिल्लीतील जंतर मंतरवर 2 दिवसीय आंदोलन केलं. केंद्र शासनानं किमान 7,500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता द्यावा, मोफत आरोग्य सुविधा द्याव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनासाठी Kolhapur आतील संघटनेचे जिल्हाध्यक्ष BS किल्लेदार, शहराध्यक्ष Lalasaheb Gaikwad, NS Patil, SM Patil, Bajirao Killedar, Anandrao Belekar, Rajendra Ghorpade, Sunil Lad, Anandrao Hirdekar, Dattatray Ghorpade, Pandit Patil, Shivaji Patil, Jaywant Patil Malge यांच्यासह अनेक पेन्शनर दिल्लीला गेले होते. 2 दिवसीय आंदोलनात लाला गायकवाड यांनी सेवानिवृत्तांचं मनोबल उंचावत पेन्शनचा प्रश्न सुटेपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा दिला. दरम्यान आंदोलनाला खासदार शाहू छत्रपती यांच्यासह देशातील विविध राज्यातील 24 खासदारांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आणि या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संसद भवनाच्या पायऱ्यांवर बसून धरणं आंदोलन करण्याची घोषणा केली.